दुसरं उदाहरण बघ बर बर का, माझ्याकडे वेळ कमी आहे, अगदी क्विक, एकदम फास्ट, लक्ष देऊन ऐका. पलीकडच्या गावातला एक शेतकरी, पलीकडच्या गावातला शेतकरी, हुशार शेतकरी, एक दिवस काय झालं, दिल्लीला गेला आणि दिल्लीवरून सोयाबीनची बियाणं आणली. दिल्लीवरून सोयाबीनचे बियाणं आणले. आता मला एक, तुम्ही सगळे शेतकरी आहात ना, मग तुम्हाला माझा एक प्रश्न आहे, तुम्ही बियाणं किती महाग आणता हे महत्वाचं आहे का ज्या शेतात पेरायचंय त्या शेताची मशागत झाली का हे विचार करणं महत्वाचं आहे? तुमच्या दृष्टिकोनातून काय? शेताची मशागत म्हणजे आधी शेतातली घाण काढली पाहिजे, तण काढलं पाहिजे, ते स्वच्छ केलं पाहिजे, नांगरलं पाहिजे, पलटी मारली पाहिजे, डिक्स मारली पाहिजे, काय अजून रोटर मारला पाहिजे, सऱ्या सोडल्या पाहिजेत, मग पेरलं पाहिजे, मग पाणी दिलं पाहिजे, मग उगवेल. हे जसं आहे ना, हे जसं आहे ना, मुद्दा लक्षात घ्या. पण तो काय पलीकडच्या गावातला शेतकरी होता, त्यानं आणलं सोयाबीन आणि तो काहीच विचार केला नाही, त्यानं जसंच्या तसं शेतात पेरलं. सोयाबीनचं बी महागडं होतं, अत्यंत प्रक्रिया केलेलं महागडं होतं, हजारो रुपयाचं होतं, दहा लाखाच्या एसी गाडीतनं आणलं होतं त्याला. हुशार श्रीमंत शेतकरी आहे, पण त्याने विचारच केला नाही, आणलं की पेरलं. आणि ज्या रात दिवसा पेरलं ना, त्याच रात्री त्या सोयाबीनच्या बियाची आणि त्या शेतातल्या घाणीची रात्रीच गाठभेट झाली. ते घाणीनं त्या सोयाबीनला राम राम ठोकला. म्हटलं राम राम पाहुलं, म्हटलं वय राम राम, कुठून आला तुम्ही? हा, दिल्लीवरून आलोय. हा दिल्लीवरून आला, मग दिल्लीवरून आणलंय. इकडे येण्याचं प्रयोजन? इकडं माझ्या मालकानं मला आणलंय. मालकानं आणलं या, होय मालकानं आणलंय, दहा लाखाच्या गाडीतनं आणलंय, एसी गाडी आहे, आणि मला तपासून आणलंय, तपासून. बर पाहुणं, तुम्ही इथं आलाय कशा करता, आलाय कशा म्हणजे काय? माझ्या मालकानं मला पेरलंय आणि मी उगवायला आलोय, माझ्या मालकाला भरपूर पीक देणार आहे, असं होय. आणि तू उगवणार आणि मी असताना मी असताना तू उगवणार. चार महिने उन्हात तुला उगवायला बसलोय काय? चार महिने? हा, माझा मालक लय हुशार आहे, तपासून आणलंय, मी महागडा आहे सगळ्यात भारतात, माझं बियाणं, माझी जात महागडी आहे, माझ्या मालकाला भरपूर पीक दे. तू तुझ्या मालकाचं नको सांगू, तुझ्या मालकाच्या आज्यापासून मी असा शेतात आहे, अख्खी पिलावळ तयार झाली माझी सगळीकडे.
मुद्दा लक्षात येतो का? सगळीकडे फुलावळ तयार झाली. आता तुझ्या मालकानं जगातल्या कुठल्याही जातीचं सोयाबीन आणलं, तुमची जात उगवणार नाही. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत कितीही चांगलं बियाणं मी उगवू देत नाही. जोपर्यंत आसार आहे तोपर्यंत सार उगवत नाही. आधी आसाराला बाजूला काढा. मुद्दा लक्षात येतो का? आधी आसाराला बाजूला काढा, मग सार. कारण देव तुमचं पुण्य बघत नाही, देव तुमच्या अंतःकरणात काही दोष शिल्लक आहे का बघतो. अरे एखादी पेन घ्या, एखादी म्हातारी खोचीची मार्केटमध्ये जाते वडगावला, एखादा माठ मागते, ओ काका माठ कितीला? चाळीस रुपयाला. अहो कसले चाळीस रुपये सांगताय, त्याला गळा व्यवस्थित नाही, गळ्याचा घ्या किती? साठ रुपये. हा लई मागडा, पण त्याला डोळा व्यवस्थित नाही, डोळ्याचा घ्या, डोळ्याचा बघते, अहो ठेवलं की लुडकते, ठेवलं की लुडकते, असं कुठं असतं का? तासभर बघते आणि जाताना दोन दोन रुपयाची लोटकी घेऊन खोचीला येते. मुद्दा लक्षात घ्या. माझा प्रश्न असा आहे, एक तास एक तास ती म्हातारी त्या माठात काय बघत होती? माठातलं चांगुलपणा बघत नव्हती, माठातलं वैगुण्य बघत होती. त्या माठात काही दोष आहे का? तो माठ कुठं क्रॅक झालाय का? तो माठ कुठं चिरलाय का? कुठं तो खराब झालाय का? कुठं गळती होते का? त्याचा गळा चांगला नाही का? म्हणजे एकंदर त्याच्यात वैगुण्य काय आहे? अरे साधा माठ घेताना आपण इतका विचार करतो, देव आम्हाला त्याच्या जवळ घेणार आहे, तो का तुमच्या कपाळावरचा गंध आणि गळ्यातली माळ एवढंच बघून घेईल का? नाही घेत. म्हणून पहिली वारी तुम्ही करणार ना, इथून पुढे लक्षात ठेवा, आधी असाराचा विचार करा, मग साराचा विचार करा. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात सारा सार विचार करा. उठा, एक मिनिटामध्ये सांगतो मी, जास्त लांबवतच नाही, करेक्ट नाव हो, कारण आज एकादशी आहे, कावळे ऑलरेडी येऊन बसलेत, फक्त कावकाव करायचे राहिले. हो ऐका, सार असार एक मिनिटात विश्लेषण करतो. मग सारा साराचा विचार करायचं म्हणजे काय करायचं? नंबर एक, चार स्टेज आहेत. पहिली स्टेज, या जगामध्ये काही गोष्टी असारात सार आहेत. दुसरी स्टेज, या जगात काही गोष्टी असारात असार आहेत. तिसरी स्टेज, या जगात काही गोष्टी सारात असार आहेत. आणि चौथी स्टेज, या जगात काही गोष्टी सारात सार आहेत. एवढं सांगतो, मधली चाल जरा लवकर घ्या, मधली चाल आणि लवकर संपवतो. ऐका, पहिली गोष्ट असारात सार, सहा गोष्टी. असारे दुर्ग संसारे, षटपद मुक्तिदायिनी, विष्णू, एकादशी, गीता. किती गोष्टी झाल्या? तीन. आणि धेनू विप्र, तुळशी विप्र धेनवह, सहा गोष्टी झाल्या. किती गोष्टी? असारे दुर्ग संसारे, असार संसारातल्या सहा गोष्टी. असारे दुर्ग संसारे, षटपद मुक्तिदायिनी, विष्णू, विष्णूची पूजा. आजचा दिवस माझ्याकरता महान आहे, पुण्यवान आहे, कारण विनायक महाराज मी तुम्हाला सांगतो सगळ्या गोष्टी इथं उपलब्ध आहेत. पहिली गोष्ट, असारे दुर्ग संसारे, षटपद मुक्ती, विष्णू, पांडुरंग परमात्मा आहे.
एकादशी आज एकादशी आहे, गीता आज गीता जयंती आहे. येतं का लक्षात? तुलसी, तुळस आहे ना इथे, क्या बात आहे, तुलसी उपलब्ध आहे. विप्र वारकरी आहेत आणि धेनभ गावात गाय असेल ना प्रश्नच नाही. सहा गोष्टी इथं उपलब्ध आहेत. ज्याला या सहा गोष्टीचा विचार करता येतो ना, लक्षात ठेवा, त्याला मुक्त होता येतं. असारात सार, सहा गोष्टी. बरं, असारात असार काय? मालिका स्वप्नांच्या पलीकडे. लक्षात येतं का तुमच्या? आसारातलं आसार आहे बरं, हे आसारातलं आसार आहे. असो. नंबर तीन, आसारातलं सार, आसारात सारातलं आसार काय? मान मिळावा. अन्न मान धन नाही, माझं प्रमाण चुकलं. मान दंभ चेष्टा ही तव विकराची विष्ठा. परमार्थात सार परमार्थ आहे, पण त्या परमार्थात असार आहे की मला मान मिळावा. आणि माणसं एवढी विचित्र मानासाठी, नाना मी तुम्हाला सांगतो, पलीकडच्या गावात परत हसला का तुम्ही? तुम्हाला शेवटी तुमच्याच गावातलं सांगून जाणार आहे, काळजी नका करू. तारीख द्या नाही तर नाही द्या, काय आता बोला, लक्ष देऊ नाही का? ऐका महत्वाचा मुद्दा काय सांगत होतो मी? पलीकडच्या गावात, तेवढंच लक्षात ठेवले तुम्ही. सांगा सांगा आम्हाला पलीकडच्या गावात. आसारात सार आणि सारात आसार. काय झालं नाना, पलीकडच्या गावामध्ये सप्ताह होता, मंदिर नवीन बांधलं होतं, एकानं फॅन भेट दिला. फॅन. आता दान देणं हे काय आहे हो? चांगलं आहे. दान देणं चांगलं आहे म्हणजे सार आहे, पण त्या सारात आसार आहे की मला मान मिळावा. बघा बरं का, गंमत अशी झाली, त्या फॅनवर त्याने असं लिहिलं रामराव शामराव, बस त्यानं ते काय असेल ते नाव लिहिलं. एप्रिल महिन्यात बैठक बसली सप्ताहाची, मेत सप्ताह करायचा होता, उन्हाळ्याचे दिवस होते, गरमी होत होती, कमिटी बसली, शामराव बसले, ज्यांनी फॅन दिला होता फॅनवर नाव टाकलं होतं श्रीयुत शामराव यांच्याकडून सप्रेम भेट पलीकडच्या गावात, गावाचं नाव सांगत नाही. मुद्दा असं झालं की एकानं म्हटलं रामरावनं, ए जरा फॅन चालू कर रे. तो गेला, फॅन चालू केला, फॅन चालू केला, रामराव उठायचे, फॅन बंद करायचे, शामराव जायचे, फॅन चालू करायचे, रामराव उठाय, ज्यानं दान दिलं होतं तो फॅन बंद करायचा आणि बाकीचे चालू करायचे. कळस ना. त्याला विचारलं, म्हटलं का रे उकाडा एवढा आहे आणि फॅन का तू बंद करतो? तो म्हटला असं कसं चालू ठेवून काय उपयोग? म्हणजे वर बघा, फॅन मी दिलाय, फॅनवर नाव माझं आहे, आणि तुम्ही फॅन फिरवून चालू केल्यावर तो फॅन फिरल्यावर माझं नाव कसं दिसायचं?
मुद्दा लक्षात येतो का तुमच्या? म्हणजे माणसाला इतकी मानाची अपेक्षा असते बाबा, याला सारातला असार म्हणतात. आणि सारात सार जर काय असेल, फक्त एकच सार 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 विठोबा नाम तुझे सार, फलकट तो संसार येथे सार भगवंत. एकच वाक्य बोलतो आणि मधली चाल देतो. संसार फलकट आहे, असार आहे. संसार फलकट आहे आणि जन्माला येऊन जो फक्त संसारच करतो तो हलकट आहे. त्या लक्षात घ्या. तेव्हा विनंती एकच आहे, जे सार आहे त्याला हृदयात धारण करायच्या आधी आसाराचं चिंतन, मग साराचं ग्रहण. आणि ते ग्रहण नाही करता आलं तर भगवंताचं नाम सगळं करेल. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, नामधरा कंठी विठोबाचे.